आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागाकडील प्रशासन अधिकारी व पर्यवेक्षक यांच्या नियमबाह्य नियुक्त्या रद्द कराव्यात. बदल्या करताना सर्व शिक्षकांना सारखा नियम असावा. आदर्श शिक्षक पुरस्काराचं त्वरित वितरण करावं. प्रलंबित मेडिकल बिले अदा करावीत. मुख्याध्यापकांच्या नियुक्तीसह सातवा वेतन आयोगातील 20% फरक आदी विविध मागण्यांसाठी इचलकरंजी महानगरपालिका प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. इचलकरंजी महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागाकडील प्रशासन अधिकारी व पर्यवेक्षक यांच्या नियुक्ती या नियमबाह्य आहेत. प्राथमिक शिक्षण विभागाकडील प्रशासन अधिकारी पदाचा कार्यभार हातकणंगले पंचायत समितीकडील विस्तार अधिकाऱ्यांकडे आहे. त्यांच्यामार्फत महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळांचं संनियंत्रण चालत असताना एका उर्दू माध्यम प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकाकडे प्रशासन अधिकारी म्हणून तसेच एका मराठी माध्यमाच्या शिक्षकाकडे नियमबाह्य पर्यवेक्षक म्हणून अतिरिक्त कार्यभार दिला आहे. RTE 2009मधील तरतुदी व शासन निर्णय तसेच शिक्षण संचालक पुणे यांच्या पत्रातील सूचनांचा व शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेचा कुठेही विचार न करता आपल्या मर्जीतील शिक्षकांची प्रशासन अधिकारीपदी व पर्यवेक्षक म्हणून नियुक्ती केली असून त्या नियुक्त्या तात्काळ रद्द करण्यात याव्यात. नोव्हेंबर 2022मध्ये एकाच शाळेत 10 वर्ष सेवेचा नियम लावून बदल्या करण्यात आल्या, पण सर्वांना सारखाच नियम न लावता काही शाळातील शिक्षकांना त्यातून सूट देण्यात आली असून त्याऐवजी सर्व शिक्षकांना एकसारखा नियम लावावा. 5 सप्टेंबर 2023 रोजी आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आले असून अद्यापही कार्यक्रम घेण्यात आला नाही, तरी तो त्वरित घेण्यात यावा. गेल्या 4 वर्षांपासून महानगरपालिका शाळांच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या नाहीत. तसेच सन 2017-18 व 2018-19 या वर्षी घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धांच्या खर्चाची बिले त्वरित अदा करण्यात यावीत. सन 2015पासून शिक्षकांचं मेडिकल बिल प्रलंबित असून प्रस्तावात कोणत्याही त्रुटी नसताना बिले अद्यापही अदा केली नाहीत, ती अदा करण्यात यावीत. शाळा क्रमांक 28मध्ये मे महिन्यापासून मुख्याध्यापक पद रद्द असून आयुक्तांनी डिसेंबर 2023 पर्यंतच्या मुख्याध्यापक नियुक्तीला मंजुरी घेतली असताना संच मान्यतेचे कारण पुढे आणून अद्याप मुख्याध्यापक नियुक्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे शिक्षण उपसंचालक यांची ऑफलाईन संच मान्यता घेऊन रिक्त पदावर नियुक्त्या करण्यात याव्यात आणि सातव्या वेतन आयोगातील तिसऱ्या हप्त्याची 20% रक्कम शिक्षण मंडळाकडे वर्ग केली असताना ती दिली जात नसून ती तातडीने द्यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघ, क्रास्टाईप शिक्षण संघटना, पदवीधर शिक्षण संघटना व मागासवर्गीय शिक्षक संघटना सहभागी झाल्या होत्या.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.